एक तर हे काय भातुकलीचा खेळ नाही आहे भातुकली राजकारणी भातुकलीचा खेळ नसतं त्याच्यात नाती नसतात त्याच्यात जबाबदारी असते नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही माझं काम एका जागेवर आहे आणि माझी नाती आणि माझी नाती फक्त काय ज्यांचं सुळे आणि पवार आडनाव आहे किंवा शिंदे आडनाव आहे शिंदे म्हणजे ते शिंदे नाही माझ्या आईचं आजोळ माहे माझ्या आईचं माहेरचं आडनाव शिंदे नाही तर तुमचे काहीतरी गैरसमज व्हायचे त्याच्यामुळे माझी नाती ही फक्त सुळे भट भट म्हणजे सदानंदच्या आजोळ शिंदे आणि पवारांच्याबद्दल सीमित नाही आहेत माझी प्रेमाची नाती जरी रक्ताची नसली तरी ती प्रचंड आहेत एक कुटुंब म्हणून आज इथे सगळे वावरलेत मी सदानंद सोळेंबरोबर जेवढा वेळ घालवत नाही तेवढा यांच्यावर घालवते त्याच्यामुळे ही प्रेमाची नाती असतात ही विश्वासाची नाती असतात रक्ताची नाती असता। नात्यांमध्ये खूप असे वेगळे वेगळे फॅसेट्स असतात आणि ते खूप इंटरेस्टिंग असतात आणि नाती ही नेहमी माझ्यासाठी राहतीलच पण त्याबरोबर माझं एक प्रोफेशनल आयुष्य आहे माझी एक आयडिओलॉजी आहे एक वैचारिक बैठक आहे ज्याच्यात मी लहानाची मोठी झाली त्याच्यामुळे माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही माझी वैचारिक लढाई आहे माझी लढाई कुठल्याही वैयक्तिक माणसाची नाही माझी लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या आघाडीत जे कोणी त्या चुकीच्या विचारात काम करत असतील त्या विचाराच्या म्हणजे मला तो विचार चुकीचा वाटतो किंवा अयोग्य वाटतो त्याच्यामुळे त्या वैचारिक विचाराशी माझी लढाई आहे वैयक्तिक माझी कुणाशीही नाही